अखिल भारतीय पेशवा संघटना तर्फे राज्यस्तरीय गौरी सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय पेशवा संघटनाचे संस्थापक अध्यक्ष सचिन वाडे पाटील यांनी केले आहे. बक्षीस सौजन्य श्री सचिन वाडे पाटील, श्री उदय मुळे, मोहन योगी यांनी केले आहे. सर्वांनी गौराईचे फोटो व फॅमिली फोटो श्री दीपक कुलकर्णी यांच्या नंबरवर पाठवा. स्पर्धेसाठी श्री संजय क्षीरसागर, मोरेश्वर मार्डीकर, लक्ष्मीकांत दडके, ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, दत्तात्रय पिंपळे, संतोष जोशी, आशुतोषा देव, महेश कुलकर्णी, सुनील मंडलिक, वैभव कुलकर्णी, हेमंत उन्हाळे, धनंजय नारळे, राजेंद्र बारी, दीपक जोशी, सुधीर जोशी, सय्यद मंडलिक, योगेश धर्माधिकारी, संतोष कुलकर्णी, मिलिंद कुलकर्णी, लक्ष्मीकांत राजूरकर, विनायक देशपांडे, राजेंद्र पिंपळे, चेतन जोशी, अभय जोशी, संजय देशपांडे, पद्माकर सेलमोकर परिश्रम घेत आहे. पहिले बक्षीस पैठणी साडी, दुसरे बक्षीस इस्त्री, तिसरे बक्षीस चांदीचे नाणे देण्यात येणार आहे. सर्व सहभागी यांना प्रमाणपत्र देण्यात येईल, अशी माहिती संजय क्षीरसागर यांनी दिली आहे.
जय परशुराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी गणपती सजावटीचा महाराष्ट्र राज्याच्या स्तरावर स्पर्धा घेण्यात येत आहेत. महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या गौरी गणपतीचे सजावटीचे कुटुंबासोबतचे फोटो, गौरी गणपतीचे फोटो हे श्री दीपक कुलकर्णी यांच्याकडे व्हॉट्सअप करायचे आहेत. त्याची शेवटची तारीख 14 सप्टेंबर रोजी 2024 या दिवशी सर्वांना पाठवायचे आहेत. या स्पर्धेचे नियम असे आहेत की कमीत कमी प्लास्टिक वापरून पर्यावरणपूरक ही सजावट ह्या स्पर्धेसाठी राहील. स्पर्धकांना विनंती आहे की त्यांनी कमीत कमी प्लास्टिक वापरून ह्या पर्यावरण पूरक सजावटीसाठी प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकाला मी विनंती करेन की त्यांनी चांगल्यात चांगल्या सजावटी करून व्हॉट्सअपवर त्याचे फोटोज श्री दीपक कुलकर्णी यांच्याकडे जमा करावयाचे आहेत. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक ही पैठणी देण्यात येणार आहे. द्वितीय पारितोषिक ही इलेक्ट्रिकल इस्त्री आणि तिसरं श्री चांदीचं नाणं आपण असं बक्षीस या स्पर्धेला ठेवलेलं आहे. मी संजय क्षीरसागर, जिल्हा प्रमुख, अखिल भारतीय पेशवा संघटना, छत्रपती संभाजीनगर असे आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने यामध्ये माता भगिनींनी स्पर्धेत सहभाग घ्यायचा आहे आणि ह्या स्पर्धेला यशस्वी करायचं आहे. जय परशुराम.